हे बघा, आता आहेत ना पाण्यातला आहे ना जाला टाकतायत. हे बघा, हा कोलबी, बोंबील. हॅलो गाईज, अस्सलाम वालेकुम. मी साजिद आपल्या नवीन युट्यूब ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं welcome करताय. आज आहे ना फर्स्ट टाइम आपण भारतला म्हणजे समंदरला डोल मारायसाठी जाऊ. आपल्या यशची बोट आहे दोस्ताची, त्याच्या बोटीसोबत आपण चाललेले आहोत. डोल कशी मारतात, त्यातला कोलबी कशी येते ती आपण आपल्या व्हिडिओतला दाखवणी. फर्स्ट व्हिडिओ फर्स्ट टाइम आपल्या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. ते व्हिडिओ तुम्ही लास्ट पर्यंत बघा आणि जरूर कमेंट्स करून सांगा का कैसो तुम्हाला आजचो यो व्हिडिओ वाटलो फिशिंगचो. की बाहेर समंदरला जायचं आपल्याला आज, चला जाऊया. यांनी बेहतरीनसो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत आहे. न्यू बघा आणि कमेंट्स करून सांगा. हे नवीन असला तर आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नको. यश आहे ना आपलं, तो मोंडो बांधतोय. हे बघा, या मोंड्यावर सगळं काम आहे.
मोंडा संपला गेली डोल फुकट.
हे मोंडा सुटला का समजा डोल गेली पुरी, मच्छी आलेली पुरी खालतीच आहे. हे ट्रिक बघा मोंडा बांधायची. हे बघा, ही ट्रिक असते बांधायची पण.
ही ट्रिक मेन आहे, त्याला सुटायला नको.
हे बघा, आता आहेत ना पाण्यातला आहे ना जाला टाकतायत. तर आपण बघू थोड्या टायमाने ह्या जाल्यातला मच्छी कच्ची कच्ची येते ती. बघा, जाला टाके सुरू केलं ना.
ते ना ती बघा माठ ही पाण्यातला टाकले नाहीत. अशी आता ही जी रश्शी आहे ती माठ म्हणजे वजन जास्त आहे त्या पाण्यातला टाकतात की किती डीप आतलान जायला पाहिजे त्या हिसाबातला ही रशी सोडल्या जाते. आता ही किती टायमाने उचलणार?
अर्ध्या तासाने बघू, कारण पहिली डोल आहे ना, लवकर उचलायला लागेल मावरा बघायसाठी.
हा,
अर्ध्या तासाने उचलून बघू आपण, समजेल आपल्याला काय मावरा आहे तो.
आणि ही जी माठ टाकलेला आहे ते वजन असतो काय?
त्याला खालती हेटीला वजन असतो, म्हणजे शिस्ता असते, काय डोलला चैन असते, आणि वरच्या साईडला असतात ते गोले असतात, म्हणजे बुच्चो.
हा
आपण 5 बुच लावलेले आहेत त्याला, म्हणजे गोले बोलते त्याला.
हा
ते 5 गोले लावलेले आहेत आणि खालच्या साईडला असते ना ते वजन असतो, म्हणजे डोल आहे ना खालती जाते आणि अर्धी म्हणजे असं पूर्ण गोल टाईप आहे ना, असं तोंड करून डोल आपली ओढत येते जमिनीवरून.
हा, असं असं.
हा, अर्ध्या तासाने बघू आपण.
आता अर्धा तासाने बघितणार. हा, चला आता आपण अर्ध्या तासाने बघू. त्या मच्छी आहे ना आज खच्ची मिळते तिने. बघा आया मोप सारे बोटी आहेत. तर बैसून दोघा मजा घेत होत्या समंदरची. त्या डोल टाकलेले ते पाण्यात आणि थोड्या टायमाने वळणार होत. आता आहे ना जी पहिली आपली डोल टाकलेली होती ती डोल आता वरती घेत आहेत. त्या डोलीला बघूया आपण किती मावरा मिळलेला आहे. ती ही माठ आहे ना ती टाकलेला होता पाण्यात. आता ती माठ पहिले वरती घेतील आणि मग हाताने डोल वाढल्या जाईल. बघूया. आता ही माठ बघा साईडने, दोन्ही साईडने पहिले माठ वरती आले ते बघा. आता आहे ना डोल आहे ती हाताने वरती. आता ही डोल आहेत ना ती वरेला घेतले नाही, पहिली डोल टाकलेली होती. तुम्ही बघला असाल हे माठ वरती घेऊन आता हाताने डोल वाढला जातो.
हात
काही डोल पहिली वरतायत.
ते तिकडे साप आहे.
बघूया डोलीला काय मिळते ती पहिली.
चलो.
लांब तिकडे लहान नाली तो यायचा तो मावरा घेता नाली तो.
चला आता बघूया. हे बघा डोल आहे, पहिली आपली उचलले डोल.
आता भारतीचा येलो मोहरा.
हे बघा, हा कोलबी, बोंबील सगळी मिक्स आहे.
चालू आहे चालू. 15 धरती ठेव.
गाईज बघा जबरदस्त. तर बघल्याखाली पहिली डोल आपण उचलल्या ना, ढोलीतला आहे ना, ही बघा एक नंबर. गाईज ही बघा व्हाईट, एक नंबर पीस आहे.
बाबा तिकडे टाकून येता.
हे बघा चोलट बघा, व्हाईट बघा, व्हाईट काय पीस आहे. लेप आहे तिनातला, बोंबील आहेत, त्या सगळा मिक्स आलेला आहे. पहिली डोल होती, आता आहे ना दुसरी डोल आपलं यश रेडी करते टाकायसाठी. बघा ही ते जित्ती आहे, जीवन जीवन. चला दुसरी डोल आता टाकायला जात आहेत. दुसरी डोल बघूया आता आपण टाकतायत ती. ना ही मच्छी आहे ना, हिला निवडतील म्हणजे कोलबीची चालू, टायनी, बोंबील, त्यांच्यात लेप, हे सगळे ना आता अलग अलग करते. चला बघूया आता आपण ही किती निघते ती आता मच्छी ती. आणि आता आपली दुसरी डोल ते आपण टाकलेली आहे. आता ह्या डोलीला बघूया. सगळं आता निवरायला व्हायचं आहेत. कोलबी आहे ना निवडतायत, चालू टायनी सगळे अलग अलग करतात ते बघा. सोलट गाईज बघल्या असाल ना आता किती मच्छी आलेली पहिल्या डोलीला. हे बघा आपल्या सामने आहे. आता हिला निवडतायत. चला बघूया आपण आता. आता मच्छी निवडतायत. हा बघा चालू आहे, हा टायनी आहे, ती पण थाय पण चालू आहे. आणि चोलट पण आहे. यश एक चोलट दाखव रे.
साई साई एक नंबर.
चोलट बघा, साईज बघा, एक नंबर पीस आहे रे. बघा जबरदस्त पीस आहे.
हा पापलेट मिळलाय, पापलेट. हा पापलेट बघा, पापलेट
पापलेट हवा इथे इथे एक पापलेट आहे, तिथे दोन पापलेट, अजून तीन चार पापलेट मिळाले.
जबरदस्त साईज. इकडे पण आहे पापलेट, त्याच्या पण 3 पापलेट निघलेत. बघूया अजून पुऱ्या मिळतील का काय. पहिली डोल आपण आता निवडले गेली आहेत ना, तिच्यातला बघा चोलट मिळली आहे, त्यांच्यात चालू मिळली आहे, टायनी मिळली आहे. हे बघा ही चालू आहे, ही चोलट आहे. हे बघा आता ही धावत आहे ती कोलंड आहे बघा. तर आता दुसरी डोल आहे ना ती आता उचलतात. हे बघा माठ आहे ते दोन्ही साईडने वरती आलेला आहे, तर डोल उचलतायत. हे बघा आता दिसेल तुम्हाला डोलीतला बघा वरती सगळे बोंबील कोलबी. हे बघा ही डोल आलेली आहे आता. हे बघा ही दुसरी डोल आलेली आहे आपली. ह्या डोलीला बघूया आता ही नतलाच खोलती ना आता ही. ही बाजूला एक बोट आहे. <laughs> हे आपल्या तिकडची बोट आहे. वा.
आता बघा, ही दुसरी डोल जी लावलेली होती ना, ती आपण उचललो. त्या डोलीला बघा, हे सगळा मिक्स आहे. पण पहिली जी आपली डोल होती ना, तीन चारनी कमी आली आहे मच्छी आता. कोलबी आहे, बोंबील. आता बघू इनातला किती कोलबी निघते ती. चालू टायनी. हे बघा, ही आता तिसरी डोल पडते. हे बघा, ही आपल्या गावाची आहे बोट. आता इनला आहे ना निवडती. हे बघा, ही दुसरी डोल होती काय जी आपली टाकलेली. इनला आता बघा निवडती, म्हणजे कोलबी आहे ती सगळी, लेपा ते सगळं अलग करते. लेप लेप आहे. हे बघा, पुरी क्लीन जाईली, सगळे अलग अलग केले मच्छी. तर बघा, चौघा लागलेत जाला वरईसाठी. बघूया ऐनातला काय मिळते ते. या बघा जाला. हे बघा ढोल, ढोल वरती घेतात.
अरे वरा आत काय मुंडा तिथे ठेवतो का? आत आला की अर्ध
<laughs> आता मुंडा बांधलेलो आहे ना, तो सोडतायत. मग मच्छी घेतील ती अशी बाहेर मुंड्याशी. हे बघा, ही बघा मच्छी.
बांधून ठेव, बांधून ठेव हे.
यश तेवढाच आला काय दुसऱ्या डोलचा एवढा? यश मस्तपैकी जेवण आहे.
साजिदभाईसाठी खास स्पेशल पापलेट कोळंबी.
चला आता आपण जेवूया मस्तपैकी.
कशी जेवायची सांग आपल्या युट्यूब फॅमिलीला.
बघा बघा, आता आपण आहे ना मस्तपैकी जेव. बघा पापलेट कोलबी बनवलेला आहे. आणि या कैसा बोटीचा जेवण आहे. बघा महाराज पण बसले, तर यश पण घेईल. आणि जेवण बघूया कैसा टेस्ट आहे तो. आज जेवण आहे आपला आणि समंदरच्या मंदी एकदम मस्तपैकी हवाशीर जेवण आहे. बघा साईडनी पण बोटी चाललेले आहेत, आपल्या पुऱ्या पण बोटी आहेत, फिशिंग करतायत.
या आले.
आता आपण आहे ना ह्यो बानकोटचा ब्रिज आहे. हो बघा, ह्यो बानकोटचा ब्रिज जो जुनं जो आहे त्यांचे प्लेयर आहेत. आता त्यांच्या मनशी आपण जाऊ. तर आपण आलेल्या रिटर्न कोलबी मिळली, पण वातावरण एकदम खराब झालं, वारं सुटलो, तर आईने ना आपण रिटर्न आलेला. आता आपण आपल्या खारीतल्या शिरलेल्या बानकोटच्या खारीत. हे बघा, हे प्लेयर ते. हे बघा, ही आपली आहे बानकोटची पट्टी. आता नांगर आहे ना, हे बघा, हे पगार आहे आणि त्या नांगर आहे. त्याचा नांगर आहे ना उचलतील बोटीला बांधायसाठी. हे बघा, बोटीला बांधायसाठी आता नांगर उचलतील.
बोया होता, आता ही रश्शी आहे. हे बघा रश्शी. आणि आता हे बोटे आले आपल्या इकडचे, सगळे बोटी आले. बघा, आपल्या बानकोवाटला आहे ना, कोलीवाडला आता हे सगळे बोटी बाहेर होते फिशिंग मारत, आता सगळे आलेले आहेत. तर जो तो आपला आपला नांगर उचलते आणि मच्छी नेल लिलावासाठी. आहे ना, वापस आलेले आहो. हे बघा, आपल्याला एवढी कोलबी मिळलेली आहे. ही टायनी आहे लाल, हा मी तुम्हाला दाखवत आहे. ही चालू आहे, दोन्ही आहेत, जबरदस्त कोलबी आहे. आणि हाय आहे ती चोलट आहे. हे बघा, जबरदस्त मोठी कोलबी आहे चोलट. गाईज, व्हिडिओ बघला असाल तुम्ही, व्हिडिओ कसं वाटलं तुम्हाला जरूर आपल्याला कमेंट्स करून सांगा की व्हिडिओ एक जबरदस्त झालेला. आणि व्हिडिओ पूर्ण बघला असला होता आपल्याला जरूर कमेंट्स करून सांगा तुम्ही कशी कशी बघता. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला कोकणाचे फिशिंगचे असो या टूरचे असो या बेस बेसचे गावाचे असो, ते आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील हमेशा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया मग इन्शाल्लाह नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट लोकेशनला. साजिदला द्या इजाजत.